अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 18 डिसेंबर 2025 त्या दिवशी आलेला मार्गशीर्ष महिन्यातला चौथा आणि शेवटचा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं उद्यापन कसं करायचं, महिलांना काही अडीअडचण जर आली तर उद्यापन कधी करावं, तर त्याचीच पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेवटच्या गुरुवारी जर आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण करता नाही आला तर ह्या येणाऱ्या गुरुवारी पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना पूर्ण संपून जातो. जसं श्रावण महिन्यामध्ये आपण सत्यनारायण करतो, श्रावण महिन्यामध्ये जितकं सत्यनारायण करायला महत्त्व आहे तितकंच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा महिना आहे, माता लक्ष्मीचा महिना आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सत्यनारायण तुम्ही एक तरी सत्यनारायण नक्की करा. आणि ह्या महिन्यामध्ये आपण जर त्यांची जितकी सेवा केली, तितकी त्यांची पूजापाठ केला ना, तितकीच भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची ज्या घरावर कृपा असते, ज्या घरातल्या व्यक्तीवर त्यांची कृपा असेल ना, त्या घरामध्ये कोणते संकट दुःख येत नाही, कधीच आर्थिक संकट त्या घरावर येत नाही. त्याच्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी नक्कीच हे नियम पाळून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारांचं उद्यापन करायचं आहे. आता सर्वप्रथम ज्या महिलांना प्रॉब्लेम येणारा असेल त्यांनी काय करावं. आता बघा, बऱ्याचशा महिलांचं कसं राहतं की कोणत्या ना कोणत्या गुरुवारी त्यांना प्रॉब्लेम येतोच. तर किंचित महिला असतील की त्यांचं पूर्ण गुरुवार नियमित ते पार पडतात. तर शेवटच्या गुरुवारी, आता मधातल्या गुरुवारी जर प्रॉब्लेम आला तर आपण म्हणजे त्याला काहीच म्हणजे त्याला काही करू शकत नाही. आपण ते उपवास वगैरे करून ते काउंटमध्ये पण करू शकतो. कारण शेवटच्या गुरुवारी जर प्रॉब्लेम येण्याचा चान्स असेल किंवा प्रॉब्लेम आलेला आहे, काही अडीअडचण आलेली आहे, तुम्ही पूजापाठ करू शकत नाही, उद्यापन करू शकत नाही, तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही ते मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराचं उद्यापन करू शकता. बघा, कोणती पूजा असो, सेवा असो, त्याचं उद्यापन त्याची सांगता केल्याशिवाय पूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अगोदर सेवा केलेली आहे, गुरुवार केलेले आहे, पूजापाठ सर्व केलेलं आहे, पण त्याचं उद्यापनच केलं नाही तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं काहीच तुम्हाला फळ मिळणार नाही. त्याच्यामुळे त्याचं उद्यापन तुम्हाला भलेही मार्गशीर्ष महिना संपला तरीही तुम्ही उद्यापन त्याचं करू शकता. पुढच्या येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी सेम उपवास करायचा, पूजापाठ सर्व सर्व काही करायचं आणि सायंकाळच्या वेळेस तुम्ही 5 सुवासनी 7 11 जे तुम्हाला जमेल किंवा मुलीसुद्धा बोलवल्या तरी चालतात, ज्यांना बोलून यथासांग तुम्हाला त्यांची ओटी भरून तुम्हाला उद्यापन तुमच्या गुरुवारांचं करायचं आहे. तर हे झालं. त्याच्यानंतर आता येणाऱ्या गुरुवारी उद्यापन सर्व कसं करायचं म्हणजे, तर आणि ज्या महिलांचा काही अडीअडचण नाही काही नाही, तर ह्या गुरुवारी त्यांनी उद्यापन कसं करावं. तर बघा, आपण उद्यापन म्हणजे काय, तर आपण वसा देत असतो, म्हणजे ज्या महिलांची इच्छा असते की गुरुवार करण्याची, बऱ्याच महिला 3 वर्ष 5 वर्ष हे व्रत करतात, नंतर सोडून देतात. पण आपण कसं राहतं ते की आपण ज्या महिला व्रत करतात त्यांच्याकडून वसा घेऊन आपण ते व्रत सुरुवात करायला पाहिजे सुरुवातीला. नंतर मग पुढच्या महिलांना जर करायचं असेल तर तिला आपण तो वसा देऊ शकतो. आपण कहाणी वाचतो, त्याच्यामध्ये दिलेला आहे, माता लक्ष्मीने स्वतः वसा दिलेला आहे आणि समोरचीने ते तिला वचन दिलेलं आहे की मी म्हणते माता लक्ष्मीला की उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की आपण माता लक्ष्मीचं व्रत करण्याचा वसा घेतलेला असतो आणि तो आजन्म आपल्याला पाळायचा असतो. जर पाळायचा नसेल तर तुम्ही त्याचा संकल्प करू शकता की तुम्ही किती वर्ष करणार आहात, 3 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष, तर तसा संकल्प करून तुम्ही व्रत तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मग त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. आता दरवर्षी उद्यापन कसं करायचं, बऱ्याचशा महिला आहेत त्या कहाणीचं बुक देऊन उद्यापन करतात. तर कहाणीचं जे काही बुक असतं, म्हणजे जे व्रताचं जे काही पोथी असते, ग्रंथ असतो तो माता लक्ष्मी छोटीशी पोथी ती 3 अध्यायाची, ती देऊन जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर मग तुम्हाला ज्या वर्षी तुम्हाला म्हणजे आता पुढच्या म्हणजे ज्या वर्षी तुम्हाला उद्यापन करायचं आहे, म्हणजे व्रत तुम्हाला आता इथून पुढे करायचंच नाही आहे, त्याचं उद्यापन तुम्ही करताय, म्हणजे व्रत आता तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात व्रत करायचं नाही आहे तेव्हा आपण ती पोथी देतो. पण तुम्हाला नुसतं उद्यापन करायचं आहे, म्हणजे तुम्ही वसा जो घेतलेला आहे तो वसा तुम्हाला संपू द्यायचा नाही आहे, तुम्हाला कायम तुम्हाला ती तुमचा जो काही व्रत आहे तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. तर आपण महिला बोलून काय करायचं आहे, नुसतं जे काही गहू आहेत किंवा तांदूळ आहेत ते घेऊन त्याच्यामध्ये एखादं फळ टाकायचं, 1 रुपयाचा नाणं टाकायचा आणि थोडंसं खोबऱ्याच्या वाट्या टाकायच्या किंवा खारीक टाकायची, जे असेल ते टाकायचं आणि फक्त त्यानेच तुम्हाला त्या समोरच्या कुमारिका असो किंवा सुवासीन असो ती तुम्हाला भरायची आहे. जर तुम्हाला व्रताचं सांगता करायची असेल, म्हणजे संपवायचं असेल व्रत तुम्हाला, आता पुढच्या वर्षी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार धरायचीच नाही आहे, तेव्हा तुम्ही ती पोथी समोरच्या महिलांना देऊन त्याचं उद्यापन करायचं असतं. म्हणजे समोरची महिला त्या व्रताचं पुढे कंटिन्यू त्याला करत राहील ती, आणि तिला जेव्हा ते व्रत संपवायचं आहे तेव्हा ती परत ती पोथी देऊन पुढच्या महिलांना ती ते जे काही व्रताचं जे काही वसा आहे तो देत असते. म्हणजे हे कंटिन्यू असंच साखळी त्याची चालत असते. पण तुम्हाला आता ह्या वर्षी तुम्ही व्रत केलं आहे, पुढच्या वर्षी पण तुम्हाला करायचं आहे, तर ती पोथी देऊन तुम्ही त्यांच्या व्रताचं सांगता करू शकत नाही, असं त्याचा नियम असतो. आणि बऱ्याचशा महिला काय करतात, प्रत्येक वर्षी ती पोथी वाटतात, वटीच्या वेळेस ती वट देत असतात. तर ज्या महिलांना व्रत करायचं आहे त्याच महिलांना ती पोथी द्यायची असते, म्हणजे तिला त्या व्रताचा वसा द्यायचा असतो, अन्यथा कोणत्याही महिलांना द्यायचा नसतो. तिला समोरून विचारायचं तू व्रत हे करशील का म्हणून, आणि ती हो म्हटली तरच तुम्ही ते वसा तिला द्या.
तर अशा प्रकारे तुम्हाला त्या व्रताची सांगता करायची आहे. माता लक्ष्मीला गोडाधोडाचा पदार्थ करायचा आहे. आता दर गुरुवारी तुम्ही जशी पूजा मांडता तशी पूजा मांडायची आहे. त्याच्यानंतर आता प्रत्येक गुरुवारी आपण वेगवेगळा पदार्थ म्हणजे खीर वगैरे माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवत असतो. तर ह्या गुरुवारी पुरणाच्या पोळ्या वगैरे पण माता लक्ष्मीला तुम्ही करून खाऊ घालू शकता. म्हणजे असं काही नाही की पुरणाच्या पोळ्याच म्हणून, इतर पण गोड काही पण करू शकता तुम्ही. आता माझं जसं सांगते की मी प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे करून किंवा कोणत्या का होईना एका गुरुवारी पुरणाच्या पोळ्या करत असते. तर असं करून तुम्ही माता लक्ष्मीची आरती, नैवेद्य असं यथासांग तुम्ही उद्यापन करू शकता. फक्त काही अशा चुका असतात त्या आपण करायच्या नसतात, जेणेकरून काय होईल की पूजेचं अर्धवट आपल्याला फळ मिळून जातं. त्या चुका माहिती असूनही आपण करतो, म्हणजे दुसरी महिला करते म्हणून तिचं बघून आपण करतो, असं अजिबात करायचं नाही आहे. पहिल्या ज्या महिला असतात म्हणजे जुन्या आपली आजी आई, त्यांना तुम्ही विचारू शकता की याचं उद्यापन कसं करावं लागतं म्हणून, कारण पहिल्या महिलांनी उद्यापन केलेलं आहे. त्यांनी कसं केलेलं आहे की पोथी वाटून त्यांनी उद्यापन केलेलं आहे, म्हणजे त्यांनी कंटिन्यू पुढं केलेलं नाही आहे. त्यांचा जो वसा आहे त्यांनी दुसऱ्या महिलांना तो देऊन टाकलेला आहे. असं उद्यापन आपल्याला करायचं असतं. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.